नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज आपल्याला कोल गॅसिफिकेशन, नंतर सिंथॅटिक फर्टिलायझर आणि रूफटॉप सोलर या तीन गोष्टी सरकारतर्फे ज्या जाहीर झाल्या काल, त्याच्यावर आज आपण रिॲक्ट करणार आहोत. तर कोल गॅसिफिकेशन प्लांट हा जो आहे तो कोल इंडिया, गेल, भेळ यांचं जॉईंट व्हेंचर आहे. त्याचप्रमाणे सिंथेटिक फर्टिलायझर अमोनियम नायट्रेट हे तयार केलं जाणार आहे आणि रूफटॉप सोलर म्हणजे आर ई सी आणि इरिडा यांना याचा फायदा होणार आहे. तर काही प्रमाणात काल रिॲक्शन आली होती, पण आजही अपेक्षित आहे. आज नवीन बातमी म्हणजे अंबर एंटरप्रायझेसनी टिटागढ रेलबरोबर एक जॉईंट व्हेंचर केला आहे. भारत आणि इटली यांच्यामधल्या प्रोजेक्टसाठी हे जॉईंट व्हेंचर करण्यात आलं आहे आणि त्याच्यामध्ये ट्रेन कंपोनंट आणि सबसिस्टीम या दोन्हीसाठी हे जॉईंट व्हेंचर केलं आहे. त्यामुळे अंबर एंटरप्रायझेस आणि टिटागढ रेल दोन्हीही शेअरवर परिणाम होऊ शकतो. आणि माझगाव डॉकला सरकारकडून चौदा फास्ट पेट्रोल व्हेसल्ससाठी पॅट्रोल व्हेसल्ससाठी एक हजार सत्तर कोटीची ऑर्डर मिळाली आहे. त्यामुळे माझगाव डॉकही तेजीत राहू शकतो. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्रीच आहे सहा हजार नऊशे चौतीस कोटी रुपयाची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची सहा हजार बारा कोटीची खरेदी आहे. क्रूड मात्र ऐंशी पॉईंट तेवीस या लेव्हलवर पोचला आहे. M S C I global equity index जो आहे तो तेजीत आहे. ए एस एम एलचा शेअर नऊ टक्क्यांनी तेजीत आहे. आय बी एममध्ये तेजी, Intel, Microsoft, Alphabet, Meta, Nvidia या सगळ्या शेअरमध्ये अमेरिकेमध्ये तेजी होती.
काल मार्केट संपल्यानंतर जे रिझल्ट लागले त्यावर आज मार्केट रिॲक्ट करेल. सगळे रिझल्ट चांगले आले. Bajaj auto, T V S motor, Tata steel तोट्यातून फायद्यात आली. सियाट, टेक महिंद्रा आणि डी एल एफ हे सगळे शेअर तेजीत राहण्याची शक्यता आहे. मार्केट संपल्यानंतर रिझल्ट आले, ते रिझल्ट मी काल संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये दिले आहेत, तर त्या सगळ्या शेअरमध्ये तेजी येण्याची शक्यता आहे. आणि ते सगळे रिझल्ट मी ब्लॉगमध्येही दिले आहेत, संध्याकाळच्या व्हिडिओतही दिले आहेत. काही रिझल्ट यायचे होते म्हणून नेहमीपेक्षा काल संध्याकाळचा व्हिडिओसुद्धा उशिरा दिला होता. आज कोणकोणत्या शेअरमध्ये तेजी राहील तर सगळ्या रिॲक्शन रिझल्टनुसारच राहतील. रिझल्ट खराब आले त्यात मंदी राहील आणि रिझल्ट चांगले आले त्यामध्ये तेजी राहू शकते. गुजरात गॅस, टाटा स्टील आणि चीननी जो रेट कमी केलाय आर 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 तो पॉईंट फिफ्टीने कमी केल्यामुळे मेटलमध्ये तेजी राहील. Gujarat gas, Tata steel, Nalco, share India securities, Mazagon docks यांना एक हजार सत्तर कोटीची ऑर्डर मिळाली आहे. Sagar cement, Bajaj auto, Bhel coal to ammonium nitrate gasification प्लांटसाठी Coal इंडियाबरोबर बी एच ई एलचं जॉईंट व्हेंचर झालं आहे. Birla soft, Coal India, RailTel, N H P C ते त्यांच्या स्टाफला शेअर्स देणार आहेत. GAIL, I R M energy, Balkrishna industries, CEAT, Dalmia Bharat cement त्यांचा रिझल्ट काल चांगला आला. पी व्ही आर काल मंदीत होता, पण ऋतिक रोशनचा फायटर हा पिक्चर रिलीज होतोय, त्यामुळे कदाचित पी व्ही आरमध्ये तेजी येऊ शकते.
अनमोल सहा हजार कोटीच्या व्ही जी एफला परवानगी मिळाली आहे. Olectra, J B M auto, Titagarh rail आणि अंबर enterprises, Samvardhana Motherson, J B M auto, N M D C, D L F, Arihant capital, Dolphin offshore, Infosys आणि हिमत सिंका सीड त्यांची आज मीटिंग आहे. पण मंदीमध्ये मात्र लॉरेस लॅब आणि कंटेनर कॉर्प म्हणजेच कॉन्कॉर या दोन्हीचेही रिझल्ट फारसे चांगले आले नाहीत, म्हणून या दोन्हीमध्येही मंदी राहील. बहुतेक रिझल्टवर रिॲक्शन होईल. सुरुवातीला मार्केट काहीसं मंदीत उघडेल, पण जपून ट्रेड करा, कारण लाँग वीकेंड आहे आणि आज एक्सपायरीसुद्धा आहे. तर मार्केटमध्ये गोंधळ असेल तर जपून ट्रेड करा, स्टॉप लॉसेस ते ठेवा किंवा तुम्हाला जे शेअर डिलिव्हरीसाठी ठेवले तर चालतील एवढंच ट्रेड करा, जास्त भानगडीत जाऊ नका. कारण आता अमेरिकेतल्या निवडणुका, आपल्याकडच्या निवडणुका सगळ्याचाच गोंधळ आणि त्याचा परिणाम आपल्याला मार्केटवर दिसू शकेल. त्यामुळे प्रमाण थोडं ठेवा, ट्रेडिंगचं प्रमाण थोडं ठेवा आणि वेळेवर तुमची पोझिशन क्लोज करा. पोझिशन निदान आज तरी कॅरी करू नका. बघूया मार्केट कसं काय चालतंय ते. नमस्ते.